कुठे ग?
लवण मा. अगं, जिथं जायचं असेल तिथं.
मग असं बोलत आहे.
पण कार आला का नाही?
हा.
नमस्कार, एंडी का कार. नंबर 3.
काय ग?
हा?
काय?
शांतता, ओम शांती. आधी आठवण पडली जास आमले बोलताना. नमस्कार, एंडी का कार आणि मग शेवट शेवट आहे.
काय ग बाई?
बलात्कार.
अशी काय बोलती ग?
अहो, शेवटला कार आहे माय. नमस्कार टाया वाजता आणि बलात्कार ना टाइम उपटो उपटी. कोणी बी कोणले ठोकस का ताबी पैतस.
अगं मावशी, नमस्कार.
मा आशीर्वाद, नमस्कार. काय घेतलं, काय नेसलं सांग.
मी विकत घेतलं ताक.
या थंडीमध्ये बी ताक?
हा.
थंडगार ताक.
माझं मन आहे पाक.
तुझं मन पाण्याच्या, तापीच्या पाण्यासारखं पाक.
तू नाही का मावशी?
हा.
लवकरच त्या बाबाकडे जाऊन वाग.
जुनं गिऱ्हाईक म्हणा.
असं काय?
वय गे, वय गे. गदा गाव आम्ही त्या टायमाला.
कोण बरं? दादा रे बाबा.
आधी आधी थंडा पडले आम्ही. पण तू जर असा कर केव्हा सापडली मग?
ए,
मग आधी कशी मिरची लागली.
शिंगार.
काय ग?
पायात पैंजण.
बरोबर.
हातात बांगड्या.
आहेत.
होटाला लाली.
दिसतील.
माझ्या साडीचं नाव.
काय ग?
तू चल मैं आई.
काय चालू पोर आहे माय. तू चल मैं आई.
हा.
तो जायचं थांबे नाव काय होईन, लवकर जाजो बरं.
ए, अशी काय बोलती का? माझ्या साडीचं नाव आहे.
काय?
तू चल मैं आई.
मग त्यांनी चल पडो. आणि तू ये बघा थांबी जाओ.
अगं मावशी, माझ्या साडीचं कंपनीचं नाव आहे.
असं आहे का? तू चल मैं आई.
हा. बाजारला कशी जाते?
कशी?
साधी आणि सरळ.
सरळ. कोण आहे ग?
नमस्कार मावशीबाई.
ऐक हो, हो, मावशीवाली, मावशीबाई हो.
ए मावशी.
हा.
तुला माहिती नाही, मी लहान पिंटी, मला बोलता येत नाही.
पिंटी नाही तू.
मग?
पोसायल टेम्पी, पोसायल.
ए मावशी.
हा.
अगं मी आज नवीनच माल घेतला.
कसला?
सांगू तुला?
मग?
इकडे बघा.
अहो, तो प्रत्येकले माहिती आहे व.
कसं? ए! अगं मी तसं थोडी केलं.
मग कसं केलं?
माझ्याकडे नीट लक्ष दे.
बर. दल्ली दुल्ली पहिले चक्कर मा टाकू नको. माल पक्का तोच.
ए!
कितीची वेडी ग तू?
चालू ते येड केलं तुम्हाला.
अगं, मी विकायला घेतले दोन लोणीचे गोळे.
तोंडाना बोमल ना. काय?
शिंगार.
काय ग?
पायात पैंजण.
आहे.
हातात बांगड्या.
भरपूर.
होटाला लाली.
दिसते.
डोळ्यात काजळ.
बरोबर.
माझ्या साडीचं नाव.
काय ग?
मैंने प्यार क्यों किया.
पैसा लिहिलं ना तू. गड्ड्यान गड्ड्या वळी होई ना.
काय ग बाई? माझ्या साडीची कंपनीचं नाव.
काय?
मैंने प्यार क्यों किया.
बरं, अजून काही?
झाली माझी तयारी, मावशीबाई जाते.
नाही, तू जाते.
अगं, मी कशी जाते?
कशी?
अगं आई ग.
ऐकव त्या, ऐकव त्या, पुढे सरको सरको येत बरं. हा.
अगं, बाजारात कशी जाते?
आपल्यावर ध्यान नाही. कोणती चांगली आहे, कोणती काय आहे, त्याकडे ध्यान असते.
कशी जाते बाजारला?
कशी?
साधी.
सर.
नमस्कार मावशीबाई.
आशीर्वाद, आशीर्वाद. का ग पोरी?
काय ग?
काय टोचलं, काय खोसलं, काय घातलं?
ए, असं काय विचारते का?
नाकात काय टोचलं, कानात काय घातलं, डोक्याला फुल कोणतं खोसलं?
असं म्हण ना मग.
तेच ना.
विकायला घेतलं मी.
काय?
लोणी.
माय व, आटले दूध मग कर्ज होईल होतं का तुनावर?
का बरं ग?
परस्पर लवंदरी का बरं जाईल नाही?
अगे, लवंदरी नाही. माझ्या मालाचं नाव आहे लोणी.
दुधापासून झालेलं पदार्थ, त्याला म्हटलं की नाही लोणी.
हा.
शिंगार.
गळ्यात घातली एक दाणी.
बस करावं तुम्ही आजकाल या पोरी. ताकदना पत्ता राहील नाही.
हा.
पण शायनिंग मारायला एकले ऐकतेत नाही तुम्ही.
नाही, नाही.
पावशेर दीड पावशेर पावडर चोपडी लेतीस.
मग?
तीन छटाक लाल्या मारी लेतीस.
हा.
आणि अख्खा गावमा झटकामा चालतीस.
कसं ग?
मन डोले रे, तन डोले रे. गाव झाडत झाडत गावना बाहेर निघी जातीस.
हा.
या माय तू पहिला टाइम.
कसा होता?
काय सांगू माय, सासू सासराना ताबा मारावं.
हा, मग?
आते आते तसा दिवस येणार नाही माय डबल. आज बी त्या मनीषा मी तुमले सांगा, कुवारा कुवाऱ्याकडे या गलीमा बसाडा. त्या मागेतून देखतील ना, काही होणार नाही. तुम्ही बोलतस ना, तर आमना चित भंगी जात असं. शांतता, माऊली शांतता. ते खरं आहे ना. माय सासू सासरना ताबा माराव.
हा.
आमन्या सासवा 3-3 वाजाले उठाडी देत हो माय.
मग का?
आधी एवढ्या रात्री उठाडणं आपुरीचं साधा त्रास होय का?
हा. मग, मग.
उठता बरोबर दयन दयो 4, 4:30 वाजालो.
मग?
दयन वय नका झाडझूड.